2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पिस्तूल दाखवून शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकरांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील महाडमधील एका लॉजमधून त्यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. त्यानंतर आता त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जमिनीच्या वादातून शेतकऱ्याला पिस्तूलनं त्यांनी धाक दाखवला होता. मनोरमा खेडकर यांच्यावर ही कारवाई झाली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनोरमा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. 7 दिवसांपासून त्या पोलिसांना गुंगारा देत होत्या. त्यांच्या शोधासाठी पोलिसांची 3 पथकं तैनात करण्यात आली होती आणि पुणे, मुंबई आणि अहमदनगरच्या पाथर्डीत छापेमारी करण्यात आली. महाडच्या लॉजमध्ये खेडकर दाम्पत्याचं नाव बदलून वास्तव्य केल्याचं समोर आलं.